हाय हॅलो नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि आता इव्हिनिंगचा टायमिंग आहे, त्यामुळे तुम्हा सगळ्यांना गुड इव्हिनिंग. छान आराम झाला दुपारी. मीही क्लासवरून आल्यानंतर ना थोडंसं झोपले, कारण ऊन इतकं भयानक ऊन आहे ना, तर खूप असं त्रास होत होता आल्यावरती, डोकं वगैरे असं जड झाल्यासारखं. मग तृषाला झोपवलं आणि मी पण झोपले. तृषाला क्लासला जाताना मी आईंकडे सोडून जाते. आईंकडे मस्तपैकी खेळती ती, त्या खायला प्यायला मस्त चारतात, तिची केअर करतात. आणि मग क्लास सुटला माझा की येते तर तिला घेते आणि तसंच घरी येते. असं काही रोजचा तर रुटीन आहे सध्या क्लास जॉईन केल्यापासून. आणि बाईकवरती जाते मी, म्हणजे ॲक्टिवावरती जाते, त्याच्यामुळे काही मी मोबाईल यूज करत नाही, आलेले फोन पण उचलत नाही. आपलं कडेकडेने सावकाश जायचं आणि कडेकडेने व्यवस्थित घरी यायचं. त्यामुळे शूट वगैरे आपण गोष्टी करत नाही मी. तर तृषाला आज आहे ना वॉर्म वॉटर प्यायचं होतं, गरम पाणी, कोमट पाणी, तर तिच्यासाठी छान कोमट पाणी बनवलं मी. आदनमधनं तिला देत असते मी, सकाळी चूळ भरायच्या टायमिंगला तर ना देतेच, जेव्हा जेव्हा लक्षात येईल तेव्हा तेव्हा तिला ते देतेच. मी शेअर केले तुमच्याशी नाही केले माहीत नाही, पण तिला ते सवय आहे त्या वॉटरची. मग आज तिला इव्हिनिंगला पण पिऊ वाटलं, मग तिला ते मागितलं होतं, तिने ते दिलं. आणि क्लासमध्ये आत्तापर्यंत मी एवढ्या गोष्टी शिकली, या सगळ्या गोष्टी शिकली आहे. मोरपीस शिकवला आहे, आज वारली प्रिंटची ती छान लेडी काढायला शिकवली आहे. त्यानंतर गणपती बाप्पा काढलेत, कमळाची फुलं, नथ, असं बरंच थोडं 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 शिकवलंय. पण आता तुम्हीच मला कमेंट करून सांगा मला कितपत जमलंय आणि कितपत नाही, कारण मला पेंटिंगची ना शाळेत असल्यापासून खूप आवड. इंटरमिजिएट, एलिमेंटरी क्लास म्हणजे मी ते केले होते, त्याच्यामुळे असं शेडिंगचे वगैरे काम आहेत ना, मला असं इंटरेस्ट आहे त्यामध्ये. त्याच्यामुळे म्हटलं की आपण फॅब्रिक पेंटिंग केलं पाहिजे, आपल्या आवडीचं काम. आणि तृषाला व्हॅकेशन होता, मला चान्सही होता, मिलनही हो बोलले, गाडीही अवेलेबल केली, सगळं काही झालं. आणि त्याच्यामुळे आता छानसे माझे क्लास चालू आहेत. आणि मिलन बाहेर गेलेले आले होते, पण नंतर बाहेर गेले ते त्यांच्या कामांसाठी. म्हटलं इव्हिनिंगचा टायमिंग आहे, आपलं रोजचं रुटीन आपण करून घेऊयात, कारण त्या कामांना सुट्टी नाही आहे. तर मग छानपैकी फरशी पुसली, दिवाबत्ती करायची, दिवाबत्ती केली, जपमाळ केली आणि आपल्याला बाहेर जायचं आहे, कारण आता खूप बोर होत होतं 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 दिवसभर स्वयंपाकही नव्हता आत्ता काहीच, कारण दुपारी ना मी सकाळी क्लासला जाताना सगळा स्वयंपाक करून जाते. मग तो स्वयंपाक आज मिलननी जेवलेच नाही. अंड्याची भाजी बनवलेली, भात छानपैकी इंद्रायणी तांदळाचा चिकट भात बनवलेला, चपात्या सगळं काही बनवून गेलते. मग मिलन आज दुपारी जेवलेच नाही, ते सगळा स्वयंपाक तसाच आहे. आणि मला कॉफी प्यायची होती म्हटलं मग, कारण मी नॉनव्हेज खात नाही आता सध्या, जपमाळ वगैरे त्या सगळ्या गोष्टी चालू आहेत माझ्या, त्याच्यामुळे नॉनव्हेज मी बंद केलेलं आहे. तर मिलनसाठी ती भाजी होती, म्हटलं मग आपण कॉफी प्यायला जाऊयात, बोरही होत होते, इव्हिनिंगचा टायमिंग होता. मग घरातलं सगळं आवरल्यानंतर आम्ही तिघं आहे ना छानपैकी असं लॉंग ड्राईव्हही होती आणि इव्हिनिंगला जास्त छान वाटतं. कडी लावली बटन का? हा करा बटन बंद, मग येताना चालू करू. मला लाईटीचं करून घ्या बरं का, पण अंधार राहतो.
काय ही
कुठे काय काय ते पेप्सी पेप्सी दे ना मला थोडी.
तुमच्या काय बावट आहे दोघी पण आता नाही का
आलेले घाल होती.
हा ती गाणं ते टाकून देती
आता बऱ्याच जणांना वाटतंय की आम्ही सारखेच फिरतो, इकडे जा तिकडे जा, आमचं सारखंच चालू असतं. पण मी आम्ही काय जास्त असं लांब जात नाही. शिरूरला जा किंवा घराच्या आजूबाजूला एम I D सीत राऊंड मारायला जा, स्वामींचा मठ झालाय, मंदिर झालंय तिथे राऊंड मारायला जा, अशा जवळपासच्या आम्ही असं थोडंसं इव्हिनिंगला ना घराच्या बाहेर पडतो, कारण दिवसभर मिलनलाही मिलनची कामं असतात, ते जास्त वेळ आम्हाला देऊ शकत नाही आणि दिवसभर तृषालाही बोर होतं मग घरात. आता सुट्ट्या पण लागलेल्या आहेत, असं इव्हिनिंगला लई तर लई पंधरा वीस मिनिटाचं थोडंसं जाऊन आलं ना बाहेर ना तर छान वाटतं, रिलॅक्स टाइम भेटतो. कारण भरपूर जणांना वाटतंयच की आम्ही खूप फिरतो, त्यांचं सारखंच इकडे जाणं असतं तिकडे जाणं असतं. आणि स्टोरी स्टेटसचा विषय तर ते मला आधीपासून सवय आहे की मला ती आवड पण आहे. मी काय ज्या गोष्टी होतील ते तुमच्याशी शेअर करत राहते. स्टोरी असतात माझ्या, स्टेटस वगैरे त्या सगळ्या गोष्टी मी टाकते. तर ते तुम्ही एवढं मनाला लावून घेऊ नका की आम्ही खूप फिरतो किंवा काय. आणि जरी फिरतो तरी त्यात आमचा आनंद आहे, त्याच्यामुळे आम्ही फिरतो.
नाही बाई, मला खायचं बंद झालं. मी खाणार नाही खाल्लं घरी.
एक टेस्ट करा म्हणलंय फक्त,
बघ मग
नका खाऊ, मी खाते माझं. तृषा
दे. हे नको, मला एक दे बरं का, एकच.
द्या तिला.
मी तुकडा खाणार टेस्ट पित्त आहे.
हम्म पिझ्झा आहे खा.
मला बघून बघून टेस्ट करून
गरम आहे, थांब.
एखादं वेगळं काहीतरी गेट लावलेला असेल किंवा स्लो खालचं टॅगलाईन वगैरे काय
नाही, म्हणजे बोर्ड सेम असंच होता, पण आम्ही कधी गेलो नाही म्हटलं, माहिती नाही तिकडचं कसं आहे.
<laughs> काय संपली? पेट्रोल संपली म्हणते का?
मला मी काय
चालू मग परत जाऊ का बस? बस गाडी आली मागणं. मी सर
स्वच्छ करून लागलं.
मिलननी ना काहीच खाल्लं नाही, कारण घरी जो स्वयंपाक बनवले ना सकाळी तो त्यांनी तसाच ठेवलेला आहे, खाल्लेलं नाही त्यांनी काहीच. तो बोलले की नको आता मी तो घरी जाऊन संपवेल, त्याच्यामुळे मी आता काहीच खाणार नाही. त्यांना हे काय आवडतही नाहीये. मी बऱ्याचदा तुमच्याशी शेअर केलेले या असे बाहेरचे हे पदार्थ कोणतेच आवडत नाही, कायम प्रत्येक वेळेस फक्त मीच खात असते. त्याच्यानंतर तृषाच्या शॉपमध्ये आलो आणि तिला स्लाईम क्ले या गोष्टी घ्यायच्या होत्या, मग त्या स्लाईम क्ले या सगळ्या गोष्टी आपण घेतल्या. आणि ही शाळा दिसली असं अचानक रोडनी जाताना, तर मिलन आणि मी या स्कूलमध्ये होते शाळा, तर म्हटलं तेही तुमच्याशी शेअर करावं. त्या शॉपमध्ये काय स्लाईम क्ले भेटलं नाही, दुसऱ्या शॉपमध्ये आले तिथे छान तृषाच्या आवडीचे मग तिने दोन कलर घेतले, ग्रीन ब्ल्यू स्लाईम. आणि त्यानंतर पुन्हा घरी जायला निघालो.
हे माझं स्लाईम.
लगेच
नाही.
कसं आहे स्लाईम? हम्म
लय घाण वास येतो याचा.
गाणं येतोय बघू दे.
बघ
नाही बाबू किती छान येतोय, फ्लेवरच ते. हा छान येतोय, घाण नाही येतोय, छान येतोय, येतोय ना.
कसं आहे. हा
मग घाण वास कशाचा तरी आला असेल, या डब्याचा येतोय तृषा, पण ते छान आहे त्याच्यातलं. त्याच्यात काय मिळाले काय त्यात इथे कडेला?
ते हे
अरे वा, थांब काय बघू दे ना मला.
ते हे दोनशी.
जॉन्सी जॉन्सी तो.
हम्म.
अरे यार
मम्मी ते माझं आहे, मी घेतलेलं माझं. मी घे ना ना नाही नाही
एक तुला एक मला, थोडस दे मग मला त्यातलं. अरे यातलं यातलं दे ना थोडस मला वेडी. असं असं करायला किती छान वाटतं बघ. आणि त्याला मिक्स करू नको दोन्ही कलर, आणि पुन्हा तू याच्यात व्यवस्थित डब्यामध्ये ठेव काय, आणि खाली सांडू नकोस त्याला, घाण होतं माहितीये ना. हम्म असंच खेळ फक्त. हे छान आहे तृषा, है ना? हे असं जास्त हाताला चिपचिप नाही होते ना.
पाणी.
<laughs> काय पूर्ण फिनिश करा. डॉग कॅट डॉगी दूध पिला का ते आपलं ते आतमध्ये घे, तुझं खाऊन झालं ना ते भांड डॉगीला दूध दिलेलं पूर्ण तू खा, नंतर घे. हम्म कोण परी परीचा खाऊ खाते त्या बघ, ती पण खाऊ खाते.
ती बनाना खाता.
बनाना खायचं परी? बनाना देऊ? खाते नाही? नाही म्हणती बघ.
पप्पाला मारू पडी कोणाच्या शेतीत ते.
कपडे भिजायला टाकायचे मला.
हम्म, खालची डस्ट लागल की सगळी त्याला. परशा जेवला का?
नाही.
का रे? अंड्याची भाजी दिलती ना, खायचं ना अंड भात. खातो का अंड का नाही? नाही. तू जेवली का ग? काय खाल्लं तू?
अंडा आणि चटणी आणि बनाना आणि बनाना
खोट बोलती. हा, दुपारी खाल्ली नाही का?
नाही ते आवडते.
काय?
ते काय खाते ते ते
जॅकफ्रूट. काय?
ते आवडतं मला जास्त.
हम्म.
नाही तेच पाहिजे नाही.
मिलन भात पण आहे बर का. ओ भात पण आहे.
भातच खायचा होता.
नाही नाही, चपाती खाऊन भात खायचाय. मिलन चला, तिला घ्या मागे, सगळं बंद करा, गेट वगैरे सगळं बंद करा.
आम्ही पण खातो तुम्ही.
ए जाऊ नकोस परत. हम्म, तू कर ना, हँड वॉश कर, पण कपडे नको ओले करू सगळे.
तुझं
हो. अरे झोपतो तू, झोप आधी. हा झोपतो मी.
वरती वरती घ्या, ब्लँकेट वरती घ्या, खाली गेले ना.
इथे वीस कल्लं.
वीस कलर रात्रीचाच आवाज देते बर का, ब्लँकेट नीट कर. रात्री तुम्हाला आवाज दिलता आठवलं का? सकाळी का रात्री? सकाळी ना पहाट, हा नाही उठल्यावरती.
सकाळी सकाळी.